मुंबईत एक मोठी बातमी समोर येते. टोरेस आर्थिक घोटाळा प्रकरणी ईडीनं छापेमारी केलेली आहे. मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली या परिसरांमध्ये ही छापेमारी करण्यात आल्याची माहिती मिळते. टोरेस घोटाळा प्रकरणी आता ईडीकडून ईसीआर दाखल झालेला आहे. तसंच दुसरीकडे कारवाईला मोठा वेग आलाय. तर टोरेस आर्थिक घोटाळा प्रकरणी आता ईडीनं छापेमारी सुरू केलेली आहे. मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली या विविध भागांमध्ये ईडीनं छापेमारी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि याच कारवाईतनं आता काय हाती लागतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. काही दिवसांपूर्वी मुंबईतील टोरेस घोटाळा प्रकरण हे उघडकीस आलं आणि त्यानंतर कारवाईला वेग आलेला आहे. टोरेस घोटाळा प्रकरणी ईडीकडून ईसीआर हा दाखल झालेला आहे. दुसरीकडे मुंबई, नवी मुंबई, विरार आणि कांदिवली या चार भागांमध्ये सध्या छापेमारी केली जाते. काही दिवसांपूर्वी दादरमधील त्यांच्या कार्यालयांवर, दुकानांवर ही छापेमारी करण्यात आलेली असून तिथून महत्त्वाच्या गोष्टी ह्या ताब्यात घेण्यात आल्या. कार्यालयामधील सामान हे ताब्यात घेत कार्यालय हे सील सुद्धा करण्यात आलेलं होतं. महत्त्वाची कागदपत्र तसंच इतर काही गोष्टी या ताब्यात घेण्यात आल्या. या सगळ्या संदर्भात ईडीनं छापेमारी सुरू केलेली आहे. दुसरीकडे मुंबई पोलिसांचा सुद्धा तपास सुरू आहे. भाग्यश्री प्रधान या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. भाग्यश्री, मुंबई, नवी मुंबई, विरार आणि कांदिवली या ठिकाणी छापेमारी सुरू करण्यात आलेली आहे. त्या कारवाईतनं काही हाती लागलेलं आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच ऋतुजा, टोरेसमध्ये जो लाखो करोडो रुपयांचा घोटाळा झाला होता तो समोर आलेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर ज्या अनेक कारवाई जी आहे ती पोलिसांकडून करण्यात येत होती. फॉर्म देखील अनेक नागरिकांना दिले दिले गेले होते. जे त्याच्यामध्ये फसलेत अशा नागरिकांना हे फॉर्म दिले होते पोलिसांनी आणि ते भरून द्यायला सांगितलेले होते. आता जर बघितलं तर सध्या ईडीने देखील यामध्ये हस्तक्षेप केलेला पाहायला मिळतोय, कारण पैसे जे आहेत ते विदेशात गेल्याची जी माहिती जी आहे ती पुढे येताना देखील पाहायला मिळत होती. कारण हे जे सगळे नागरिक होते हे विदेशी नागरिक होते, ज्या जे टोरेसच्या संचालक मंडळांमध्ये सहभागी झालेले होते. त्यातली तानिया जी आहे ती उझबेकिस्तानमधली होती आणि सध्या तिला पोलिसांनी चौकशीसाठी ईओडब्ल्यू ने ताब्यात घेतलेलं असलं तरी ती देखील फारशी माहिती देताना पाहायला मिळाली नाही. त्यामुळे त्यानंतर जे युक्रेनियन्स त्यामध्ये सहभागी झालेले होते त्यांच्यावर देखील पोलिसांनी कायदेशीर कारवाई केलेली पाहायला मिळते आणि त्याच त्याचाच एक भाग म्हणून ईडीने देखील त्यात हस्तक्षेप केलेला आहे. सध्या मुंबईमध्ये नवी मुंबई, विरार, कांदिवली या ठिकाणी ईडीने छापेमारी केलेली आहे आणि ईसीआर जो आहे तो दाखल करण्यात आला होता. ईडीकडनं देखील एक वेगळा असा आपण ज्याला एफ आय आर म्हणतो, जी तक्रार नोंदणी म्हणतात, त्याला ज्यावेळी ईडी हस्तक्षेप करते तेव्हा त्याला ईसीआर असं म्हणतात. तर त्या ईसीआर मध्ये देखील या सगळ्यांची नावं जी आहेत ती टाकण्यात आलेली होती, विदेशी नागरिकांची नावं त्यामध्ये होती. त्यामुळे ईडीने हस्तक्षेप करत त्याचा तपास सुरू केला आहे आणि सध्या सगळीकडे छापेमारी जी आहे ती सुरू केलेली आहे. यासाठी न्यायालयाने देखील एस I T टीमची स्थापना करा असं देखील न्यायालयाने देखील सांगितलेलं आहे उच्च न्यायालयाने. त्यामुळे एस I T टीमची देखील त्यासाठी स्थापना केलेली आहे आणि या सगळ्याचा जो तपास आहे तो चारी बाजूनी आता केलेला जातोय. त्यामुळे नागरिकांचे जे पैसे आहेत ते लवकरात लवकर मिळतील अशी आशा अपेक्षा नागरिकांकडून देखील केली जाते.
निश्चित भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.